आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. अंधजन कल्याण मंडळ व अंधशाळा यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन. धुळे शहरातील संतोषी माता चौक परिसरात असलेल्या अंधशाळेत अंधजन कल्याण मंडळ व अंधशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने अंधशाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच अंधशाळेतील माजी विद्यार्थ्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशन झालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन संस्थेचे चेअरमन सुभाष देवरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शाळेत या संदर्भात आपले अनुभव मनोगत सांगितले. तसेच धुळे शहरातील उद्योजक महेश चौधरी, राजेश चौधरी यांच्या वतीने शाळेतील अंध विद्यार्थ्यांसाठी रुचीचं भोजन आयोजन करण्यात आलेलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून अंधजन कल्याण मंडळाच्या वतीने धुळे शहरात अंध विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. अंध विद्यार्थ्यांसाठी सरकार दरबारात आवाज उठवण्याचं काम अंधजन कल्याण मंडळाच्या वतीने केलं जात आहे व अंध विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तात रिपीट व अंध विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर असतात. या गुणगौरव समारंभाप्रसंगी चेअरमन सुभाष देवरे, महेश चौधरी, राजेश चौधरी, मुख्याध्यापक पंकज पाटील, अंधजन कल्याण मंडळाचे अध्यक्ष शालिक पाटील, इन्कम टॅक्स ऑफिसर संदीप कुलकर्णी, महासचिव शिरीष नंदन, कोषाध्यक्ष योगेश शिरसाट, लोकेश देवरे, तसेच शाळेतील शिक्षक शिक्षक रिपीट तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक यांच्या वतीने आवाहन करण्यात आले की धुळे जिल्ह्यात ज्या अंध विद्यार्थ्यांना अंधशाळेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाटील यांनी केले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पोरांमध्ये जी ग्रँट मिळायची गव्हर्नमेंटकडनं ती 150 पोरांसाठी वापरायचो. वापरायचो म्हणजे आम्ही लोकांकडनं देणग्या घ्यायचो, लोकांना देणग्या देण्याकरता त्यांना उत्साहित करायचो आणि एक 150 पोरं या 200 पोरं, त्या पोरांना आम्ही कधीच कमी पडू दिलं नाही. जर अंधशाळा दाखवायची असेल सरकारला तर बॉम्बेचा किंवा पुण्याचा ऑफिसर धुळ्याची अंधशाळा दाखवायला येतो, हे सत्य आहे. आणि आमच्या अंधशाळा दाखवणार, आमच्या अंधशाळेचा लोकांना ते सांगतात जा धुळ्याला अंधशाळा बघायची आहे का. काही लोकांच्या अंधशाळा कागदावर पण असतात, बरंच काही आहे ते ते इथे बोलण्यासारखं नाही आहे. पण आमच्या अंधशाळा दाखवण्याला पुण्याचा माणूस किंवा बॉम्बेचा माणूस जो येतो धुळ्याची अंधशाळा बघा, तुम्हाला काय काय शिकायला भेटतं तेच बघा. अशा पद्धती एक आदर्श अंधशाळा आम्ही ते चालवून राहिलो. 1996ला मी या ठिकाणी चेअरमन झालो वडील गेल्यानंतर. त्यानंतर या अंधशाळेला कोणत्याही प्रकारची कमी पडलेली नाही. या ठिकाणी सगळ्यांना सांगू इच्छितो पाहुण्यांना, आमच्या अंधशाळेमध्ये प्रत्येक पोराला झोपायला कॉट आहे, गादी आहे, पांघरायला रग आहे, दाताला मंजन, ब्रश सगळं आम्ही पुरवतो, कोणतीच कमी पडू देत नाही. त्यामुळे इथे जो पण येतो तो ट्रेन होऊन जातो, सगळ्या गोष्टी शिकून जातो आणि तो आमचं एक नाव घेऊन जातो. केव्हाही आला, सर राम राम नमस्कार तो करत राहतो, आम्हाला आनंद वाटतो. अशीच ही शाळा कायम चालू राहील, शंका नाही. सत्य हकीकत तुम्हाला एक सांगतो, 1971ला मी बॉम्बेला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला होतो, तेव्हा मला शिकवायला अंध प्रोफेसर होते शिवलकर म्हणून. त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की अंध माणूस कसं काय शिकवतो, पण दुर्दैवाने म्हणा का चांगल्या सुदैवाने म्हणा, 96 नंतर या अंधशाळेचा चेअरमन मी झालो आणि मला ते सगळं समजलं, एक खरोखर हकीकत आहे. त्यांना ब्रेल लिपी यांचं मुख्य साधन आहे. आता ब्रेल लिपी संपली, थोडं पुढे संगणककडे लोक जायला लागलेले आहेत. तर संगणककडे जाण्याकरता ते संगणक एक जो रूम बनवायचा आहे, त्याकरता रंजन सरांनी पण या ठिकाणी ते रिझर्व्ह बँकेमध्ये काम करतात, त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली. सर, ती आमची योजना तयार झालेली आहे. या 2 महिन्यात PR Patil यांनी सांगितल्याप्रमाणे संगणक रूम आम्ही तयार करणार आहे. या पोरांना संगणकावर बसवणार म्हणजे बसवणार. आणखी पुढचं तुम्हाला सांगतो, आमचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे धुळ्यामध्ये, त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये 750 मशीन्स आहेत. त्यातले काही 2-3 जे टेक्निशियन्स आहेत ते यांना मी ट्रेन करायला पाठवणार आहे आणि त्यामुळे या लोकांना कसं लवकरात लवकर ट्रेन करता येईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच गोष्टी करायच्या.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.